मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे उर्वरित विषय आहेत त्याचा आम्ही पाठपुरावा करणारच आहोत. त्यामुळे जरांगे पाटलांना विनंती करेन की उपोषणाचा मार्ग न स्वीकारता सरकार नव्याने गठीत झालेलं आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, त्यांनी मला जमलं तर मधल्या काळात त्यांना भेटेलही, मी बघतो त्यांचा तो उपोषणाचा विषय आहे, त्यांना मधल्या काळात भेटायची माझी इच्छा आहे. उर्वरित मागण्या त्यांच्या मी समजून घेईल आणि शासन स्तरावर पाठपुरावा करू त्याचा. आपण मला त्याच्यामध्ये तातडीने काही कॉमेंट करता येणार नाही, कायदेशीर विषय आहे, समजून घ्यावे लागतील, परंतु आरक्षणाला कसा गती मिळेल उर्वरित विषयामध्ये त्या प्रयत्न आम्ही करू.
सरकार अ, समाधानी आहे आरक्षण देण्यासाठी त्यांचं काही प-
दिलंच आहे ना सरकारने, देण्यासाठी काय दिलंच आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, देवेंद्र फडणवीस मुख्य उपमुख्यमंत्री असताना दहा टक्के आरक्षण तर ऑलरेडी दिलंच आहे आपण, ते लागूही आहे झालं महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आरक्षण देण्याविषयी सरकार सकारात्मक आहे. ज्या उर्वरित गोष्टी असेल त्याचा पाठपुरावा करूया.
तर बस भाडेवाढ झालेली आहे आणि वीज दरातही वाढ करण्यात आलेली आहे.
हां,
बस बस भाडेवाढी.
असं आहे की सेवा चांगली लागत असेल तर त्याचं उत्पन्नही वाढलं पाहिजे, त्याला लोकांनी साथी दिली पाहिजे. त्यामुळे आता सगळीकडे तिकीट विमानाची तिकीटं वाढतात, रेल्वेची तिकीटं वाढतात, त्या बसहीसुद्धा अनेक वर्षांनंतर होणारी भाडेवाढ आहे. तर मला काही चुकीचं वाटत नाही, चांगली सेवा मिळावी ही त्यातून निष्पन्न झालं पाहिजे, महत्त्वाचं आहे.